येत्या गुरुवारी सासवड येथे होणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची जाहीर सभा. माजी राज्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रवक्ते vijay shivatare यांचे बंड थंड करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी पुरंदरच्या विकासासाठी अधिकचा निधी देण्याचं आश्वासन दिलं होतं. याबाबत सासवड येथील पालखी मैदानावर सभा घेऊन पुरंदरच्या जनतेसमोर ही गोष्ट सांगण्याची अट शिवतारे यांनी घातली होती. vijay shivatare यांच्या या मागणीनुसार राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सासवड येथे गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता जाहीर सभेचं आयोजन केलंय. याबाबतची माहिती शिवसेनेच्या वतीनं आज दिनांक सहा एप्रिल रोजी पाच वाजता माध्यमांना देण्यात आली. याबाबत नियोजनासाठी उद्या रविवार दिनांक सात एप्रिल रोजी साडेदहा वाजता सासवड येथे एका नियोजन बैठकीचं आयोजन देखील करण्यात आले. त्यामुळे आता सासवड येथे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री लवकरच येतील आणि पुरंदरच्या विकासासाठी कोणत्या योजना जाहीर करतील याकडे पुरंदरच्या जनतेचं लक्ष लागले. शिवतारे यांनी माघार घेतल्यानंतर त्यांच्यावरही तालुक्यातून मोठी टीका झाली होती. अगदी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील शिवतारे यांना खडे बोल सुनावले होते. शिवसेनेच्या या दुखावलेल्या कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कसे शांत करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.